वेळेस पालकांची अशी कंप्लेंट असते की माझ्या मुलांची उत्तरं लक्षात राहत नाही, त्यांनी जे काही पाठांतर केलेलं आहे ते विसरतात. ते याचं मूळ कारण ते म्हणजे की मुलं शक्यतो रट्टा मारतात उत्तरांचा, त्यांना कोणताही कॉन्सेप्ट कळत नाही. मग सर्वात आधी कोणत्याही मुलांना उत्तर पाठ करण्या अगोदर त्या प्रश्न उत्तराचा त्यांना काय सार आहे, त्याचा काय अर्थ आहे ते समजून सांगणं गरजेचं आहे. आता कधी कधी काय होतं ना की काही उत्तरं अशी असतात की जी आपण एक्सप्लेन नाही करू शकत किंवा त्याचं एक्सप्लेनेशन देणं थोडंसं कठीण होतं, पण तरीसुद्धा ती उत्तरं पाठ करावी लागतील कारण ती परीक्षेमध्ये येणारी असतात किंवा ती जास्त महत्त्वाची क्वेश्चन आन्सर्स असतात. मग अशा वेळेस जर मोठी उत्तरं असेल तर तुम्ही मुलांना आधी चार चार लाईन लर्न करून ते लिहून काढायला सांगू शकता, त्याच्यानंतर पुढच्या चार लाईन त्यांना लर्न करायला आणि मग त्याच्यानंतर पूर्ण एकत्र उत्तर तुम्ही त्यांना पाठ करून ते लिहून काढायला सांगू शकता. अशाने काय होणार, जे उत्तरं मुलं लिहून काढतात तर सुरुवातीला त्यांना थोडासा जास्त वेळ लागेल उत्तर पाठ करताना. सेकंड टाइम जेव्हा ते उत्तर पाठ करतील तेव्हा त्यांना थोडासा कमी वेळ लागेल आणि थर्ड टाइम जेव्हा फक्त एकदा ते नजरेखालून घालतील तेव्हा पटकन त्यांचं उत्तर पाठांतर होईल. तर अशा प्रकारे मुलं मोठे मोठे जे क्वेश्चन आन्सर्स आहेत ते पाठ करू शकतात. पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे की शक्यतो मुलांकडून उत्तरं जेव्हा तुम्ही पाठ करून घेता तेव्हा ते उत्तराचा अर्थ त्यांना कळलेला आहे का, तो कॉन्सेप्ट त्यांना क्लिअर आहे का नाही ते आधी.